आयोजक, आपल्या कथा घेऊन व्यक्त करण्यासाठी एकत्र आलेले स्पर्धक, आपल्या कथांना नियमांच्या कसोटीवर घासून न्याय देणारे आपले आदरणीय परीक्षक, उपस्थित श्रोते आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, मी झहिरा जास्मिन अली मुजावर, इयत्ता सातवी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सय्यद वरोडे. मी आज माझी कथा तुमच्या समोर व्यक्त करत आहे. माझ्या कथेचे नाव आहे शाबास शीतल देवी, शाबास शीतल देवी, शाबास शीतल देवी. समालोचकांनी मोठ्या आवाजात घोषणा केली, Number two goes to Sheetal Devi of India. आणि काय आश्चर्य, अहो आश्चर्य, सगळे स्टेडियम पहिल्या क्रमांकासाठी उठून उभा राहत होते. आता मात्र सगळे उठून उभा राहिले. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. India India, congrats Sheetal Devi, congrats असे नारे दहा ते पंधरा मिनिट स्टेडियम मध्ये घुमले. प्रसंग होता एशियन गेम्स दोन हजार बावीस, हँगचू चीन मधील पॅरा आर्चरी स्पर्धा. फक्त दोन गुणांनी म्हणजे एकशे अडोतीस गुण घेऊन भारताची जम्मू काश्मीर इथल्या एका छोट्या खेड्यातून आलेली शीतल देवी. त्या दिवशी त्या अपंगाच्या धनुर्विद्या आर्चरी स्पर्धेत प्रथम क्रमांकाच्या स्पर्धकापेक्षा जास्त सन्मान शीतल देवीला मिळाला. स्पर्धा अपंगाची मान धडधाकट, पुरुष आणि स्त्रियांनाही लाजवणारी कृती कर्तृत्व तिने करून दाखवले. शीतल देवी, तुझा खरोखरच आम्हाला अगदी मनापासून अभिमान वाटतो. Proud of you Sheetal Devi, proud of you Sheetal Devi. तुझी कर्तृत्व गाथा सदैव आम्हा प्रेरणा देणारी, तुझी कर्तृत्व गाथा सदैव आम्हा प्रेरणा देणारी, सलाम तुझ्या हिमतीला साऱ्या जगाला जगण्याची बळ वाढवणारी, सलाम तुझ्या हिमतीला साऱ्या जगाला जगण्याची बळ वाढवणारी. गेल्या वर्षी ती दिल्लीच्या एका आर्चरी कोचिंग क्लबमध्ये आली. सगळे तिच्याकडे पाहत राहिले. ती कोचला म्हणाली, सर मला आर्चरी शिकायची आहे, मला ती शिकवाल का? सर नर्वस होऊन म्हणाले, अगं तू कसं काय करणार, कसं शिकणार? मी कोचला मी सरांना म्हणाली, सर मी जीवाचं रान करेन आणि आर्चरी शिकेन. सरांनी तिच्यावर विश्वास ठेवला. सलाम तुझ्या जिद्दीला आणि तुझ्या आत्मविश्वासाला, तुझ्या दृढ निश्चयाला आणि तुझ्या सकारात्मक इच्छाशक्तीला. कारण तिला आर्चरी करायची होती. चार वर्षापासून ती एका परीक्षेसाठी दिल्लीत आली होती. त्यात तिला रेल्वेतील काही गुंडांनी चालत्या रेल्वेतून फेकलं आणि तिला तिचे दोन्ही हात कोपऱ्यापासून गमवावे लागले होते. गमावले दोन्ही हात तरी संघर्ष तुझा संपला नाही, गमावले दोन्ही हात तरी संघर्ष तुझा संपला नाही. तू ते करून दाखवले जे दोन हात असणाऱ्यांनाही जमलं नाही, तू ते करून दाखवले जे दोन हात असणाऱ्यांनाही जमलं नाही. सरांनी तिच्यावर विश्वास ठेवला. ती दोन्ही पायाने धनुष्य पकडून खांद्याने तोंडाने तोंडाने बाण लावला, खांद्याने झटका देऊन बाण सोडला. पण तिने जिद्दीने चिकाटीने एशियन गेम्स दोन हजार बावीस हँगचू चीन मधील पॅरा आर्चरी मध्ये भाग घेतला. सगळे स्पर्धक प्रेक्षक स्टेडियमवर आल्यावर उठून उभा राहिले.
ती सलामी होती तिच्या दृढ निश्चयाला, तिच्या कोचच्या सकारात्मक आधाराला. ती सलामी होती तिच्या दृढ निश्चयाला, तिच्या कोचच्या सकारात्मक आधाराला. मी हे करू शकते ह्या विश्वस्त यशसूत्राला. सर्व भारतीय कोच प्रेक्षकांना वाटलं, दोनही हात नसलेली शीतल देवी कसा सामना खेळणार? मात्र जेव्हा तिने पायाने धनुष्य उचलून तोंडाने बाण लावला, खांद्याने झटका देऊन बाण सोडला, दहा गुण वा टाळ्यांचा प्रचंड कडकडाट, कौतुक तिच्या संघर्षेला, समोर जाण्याच्या साहसाला, कर्तृत्वान जिद्दीला. शेवटी दुसरा स्पर्धक एकशे चाळीस गुण घेऊन प्रथम आला. शीतल देवी एकशे अडोतीस गुण घेऊन पण टाळ्यांचा प्रचंड कडकडाट तेव्हा झाला जेव्हा प्रथम क्रमांकाच्या स्पर्धकाने तिला कमरेतून वाकून सगळ्या जगासमोर सलाम दिला. जरी असो शरीराने अपंग पण मनाने धडधाकट, जरी असो शरीराने अपंग पण मनाने धडधाकट, ना चिंता ना भय असेल मनोनिग्रह तर मिळेल संकटावरही विजय. ना चिंता ना भय असेल मनोनिग्रह तर मिळेल संकटावरही विजय. आज आपण एवढे धडधाकट असताना सुद्धा सं आज आपण एवढे धडधाकट असताना सुद्धा संकटांना घाबरून निघून पळून जातो, माघार घे माघार घेतो. आज मी या कथेद्वारे एवढेच बोलते की फक्त ही कथा नसून फक्त ही कथा नसून एक संघर्षाची यशाची गाथा आहे. फक्त ही कथा नसून एक संघर्षाची यशाची गाथा आहे. तुमच्या सार तुमच्या तुमच्या आमच्यासारख्या अनेक अनेक जिद्दी मुलींची एक कथा आहे. तुमच्या आमच्यासारख्या अनेक जिद्दी मुलींची ही एक कथा आहे. अशा कथा आमच्यासारख्या अनेक अशा कथा आमच्यासारख्या अनेक अशा कथा आमच्यासारख्या अनेक मुलींची अशा कथा
थांबायचं नाही, फक्त फक्त बोलत राहायचं. हा,
अशा कथा आमच्यासारख्या अनेक विशु विजिगीषुवृत्तीने लढणाऱ्या
विजिगीषु वृत्ती तो जिद्दीने लढणार आहे म्हणा. हा,
ल लढणाऱ्या संकटांना मान न देणारी मान न देणारी मानसिक मानसिक सौंदर्याने तोंड न देणारी धाडसी साहसी ही धाडसी साहसी मुलीची ही एक कथा आहे. मा माणसाने नुसते मनाने माणसाने नुसते शरीराने धडधाकट असून चालत नाही, तर मनाने मनाने धाडस, सौंदर्य, ध्येय, त्याशिवाय धैर्य अतिशय महत्त्वाचे आहे.
ए ए अरे ऐका की.
अशा अशा कथा, यशोकथा त्यांच्या त्यां त्याशी त्याशिवाय आपण त्याशिवाय आपण.